नमस्कार मित्रांनो, हिंदीमधली एक म्हण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सो सुनार की एक लुहार की. पण याच्यात थोडासा बदल करून मला म्हणायचं वाटतो की सो सोनार की एक शेलार की. शेलार की म्हणजे याच्यात ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आज जी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातनं जी माहिती पुढे आली ती थक्क करणारी आहे. अर्थात माझ्या दृष्टीने त्याच्यात सिद्ध काही होत नसलं तरी उबाठा सेना प्रमुख उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात, सुप्रियाताई सुळे आणि हिरवे हिंदू हृदय सम्राट राज ठाकरे या सगळ्यांचं राजकीयदृष्ट्या वस्त्रहरण मात्र त्याच्यातनं होतं. हे वस्त्रहरण म्हणजे कशा प्रकारे कोणताही अभ्यास न करता, कोणताही तर्क न लावता केवळ कांगावा करण्यासाठी, नॅरेटिव्ह तयार करण्यासाठी अथक प्रयत्न करणारे हे नेते स्वतःच्याच सापळ्यात अडकले. यांच्या बहुतेक डोक्यात कोणीतरी असं बसवलं असेल की जर तुम्हाला महायुतीला हरवायचं असेल तर केवळ तुम्ही नॅरेटिव्हच्या जोरावर हरवू शकता. जशा प्रकारे राहुल गांधींनी ते लाल संविधान दाखवून महाराष्ट्रातल्या लोकांना भुलवलं आणि लोकसभेला महाविकास आघाडी, इंडिया आघाडींनी जोरदार यश संपादन केलं. याच्यामध्ये त्या संविधान बचाव आणि त्या संविधान बचावासाठी भाड्याने घेतलेल्या निर्भय कार्यकर्त्यांचा मोठा समावेश होता. गावागावात जाऊन त्यांनी काँग्रेसच्या उमेदवारांकडून पैसे घेऊन निर्भय बनायला लोकांना सांगितलं होतं. विधानसभेला पराभवामागे एक महत्त्वाचं कारण होतं, ते म्हणजे नॅरेटिव्ह तयार करता आला नव्हता. कारण विधानसभेत तर कोणी संविधान बदलू शकत नाही आणि संविधान बदललं नाही हे सामान्य जनतेला कळून चुकलं होतं. आणि म्हणून आता मतदार यादीत गोंधळ आहे, EVM hack होऊ शकतात, तिथपासनं ते आता मतदार यादीमध्ये लाखो नावं घुसडली आहेत आणि या प्रत्येकाने दोन दोनदा तीन तीनदा मतदान केलं आहे असं लोकांच्या मनात ठसवण्याचा प्रयत्न केला. असं ठसवता येऊ शकतं का? हो, येऊ शकतं. कारण मतदार यादीत दोष आहेत का? निश्चितच आहेत. कारण पुन्हा मला सांगायची इच्छा नाही, पण तुम्ही एका ठिकाणून दुसरीकडे राहायला गेलात आणि जर तुम्ही नव्याने नोंदणी केली तर तुमचं नाव तिथेही आणि इथेही असू शकतं आणि मग तिकडे ते सापडून ते डिलीट करेपर्यंत तुमचं नाव दोन्ही ठिकाणी, तिन्ही ठिकाणी असू शकतं. आणि या देशामध्ये अनेक लोक आहेत की जे दर 11 महिन्यांनी पत्ता बदलतात, एका भाड्याच्या घरातून दुसऱ्या भाड्याच्या घरात, गावातून शहरात, एका शहरातून दुसऱ्या शहरात, आणि त्यामुळे त्यांची नावं दुबार तिबार असणं स्वाभाविक आहे. पण तरी देखील या सगळ्याला एक कट कारस्थान करण्याचं, कट कारस्थान असल्याचं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला. पण ते चित्र निर्माण करताना आपली वोट बँक जपायची तजवीज मात्र घेण्यात आली. आपली वोट बँक कुठली, तर ती म्हणजे मुस्लिम मतदारांची. आणि आता या मुस्लिम मतदारांच्या शर्यतीत नवहिंदुत्ववादी राज ठाकरे, त्यांचा मनसे देखील सहभागी झाला होता. कारण अवघ्या 1.5 वर्षापूर्वी हिंदू हृदय सम्राट म्हणून प्रोजेक्शन करून झाल्यावर, मग मराठी हृदय सम्राट करून झाल्यावर आता बहुतेक मुस्लिम हृदय सम्राट प्रोजेक्शन करण्याची तयारी चालवली होती. याचं कारण म्हणजे या दुबार यादीमध्ये जी नावं वाचण्यात आली त्यातली बरीचशी नावं भोईर, पाटील अशी मराठी माणसांचीच नावं आहेत. म्हणजे असं चित्र तयार करण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे मराठी माणसंच, हिंदू मराठी माणसंच दोनदा तीनदा नोंदणी करून भाजपला जिंकवण्यात भूमिका बजावतात आणि त्याच्यामुळे देशाची लोकशाही धोक्यात आहे. आता आशिष शेलारांनी काय केलं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, कारण या पक्षांना कळत नाही की अभ्यास करायच्या बाबतीत भाजपा म्हणजे यांची कुवत जिथपर्यंत आहे, जिथे त्यांची धाव संपते तिकडनं भाजपाची धाव सुरू होते. कारण भाजपा हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, अभ्यासू कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि सत्ता आहे, सरकार आहे, सगळ्या गोष्टी भाजपकडे. आणि त्यामुळे कुठली आकडेवारी कशी कधी सादर करावी हे सगळं भाजपाला काही फार अवघड नाही आहे. आणि त्यामुळे हे जेव्हा बोंबाबोंब करत होते तेव्हा भाजपाने शांतपणे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि जेव्हा हे सगळे ऐरणीवर आले तेव्हा घाव घालण्यात आला. भाजपाने आज 31 विधानसभा मतदारसंघांचं विश्लेषण केलं. आता हे 31च का? कारण या 31 ठिकाणी महाविकास आघाडीचे बरेचसे आमदार निवडून आलेले आहेत आणि त्यांचाच मुद्दा की जो दुबार मतदारांमुळे निवडणुकांचे निकाल बदलता येतात, त्यात त्यांनी मुस्लिम आणि ख्रिस्ती दुबार मतदारांची नोंद भाजपाने केली. भाजपासाठी सोपं होतं, महाविकास आघाडीसाठी 238 म्हणजे हा अभ्यासक्रमाच्या बाहेरचा विषय झाला, एवढ्या गोष्टींचा अभ्यास करायचा म्हणून. म्हणून मग त्या सभेमध्ये मोठे असे कागदांचे गठ्ठे दाखवण्यात आले आणि आकडेवारी फेकण्यात आली. इथे 80,000 आहे, इथे 2 लाख आहे, इथे 1 लाख आहे. पण भाजपाने आज जसा आपण ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान केला तसा प्रिसिजन स्ट्राईक केला. प्रिसिजन स्ट्राईक आणि या प्रिसिजन स्ट्राईकमध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली की या महाविकास आघाडीचे बरेचसे विजयी उमेदवार हे त्यांचं मताधिक्य हे त्यांच्या मतदारसंघातील मुस्लिम आणि ख्रिस्ती दुबार नावांपेक्षा कमी होतं आणि त्याची संपूर्ण यादीच ॲडव्होकेट आशिष शेलारांनी आज सादर केली. त्यांचं म्हणणं आहे, हे संपूर्ण 288 मतदारसंघाचं आमचं काम सुरू आहे, पण 31 मतदारसंघ महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यात त्यांनी आकडेवारी सांगितली. पहिले म्हणजे महाराष्ट्राचे भावी जाणते रोहित पवार, म्हणजे जाणत्या नेत्यांकडनं जाणते नेते पद मिळवण्यासाठी स्पर्धेत असलेले रोहित पवार 1243 मतांनी जिंकले जाणते आणि त्यामध्ये दुबार मुसलमानांची संख्या आहे 5532. बघा, म्हणजे यातल्या त्यामुळे एक चतुर्थांश लोकांनी जरी दुसऱ्यांदा मतदान केलं तरी रोहित पवारांची कुर्सी छोड असं म्हणायची वेळ येते. दुसरे आहेत नाना पटोले, विजय मिळाला 208 मतांनी. बघा काय दणदणीत मताधिक्य आहे. आणि नानांच्या मतदारसंघात मुसलमानांची मतं आहेत, दुबार मतं आहेत 477. मग उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये सरकारी भाचे अशी ओळख असलेले वरुण सरदेसाई, तेही आमदार झाले, 11,365 मतांनी जिंकले, पण त्यांच्या मतदारसंघात दुबार मुस्लिम आणि ख्रिस्ती मतदारांची संख्या 13,313. संदीप क्षीरसागर 5324, दुबार मतं 14,944. दुबार फक्त मुस्लिम आणि ख्रिश्चन, हिंदू मतं नाही. मुंब्रा म्हणजे उद्धव ठाकरेंनाही मुंब्र्याचा विसर पडला, राज ठाकरेंनाही मुंब्र्याचा विसर पडला. तिथे तर 30,601 दुबार मुस्लिम मत आहेत. माळशिरस उत्तम जानकर 4399, राजेश टोपे, तिथे शिवसेना जिंकली होती पण ती 2309 मतांनी जिंकली होती. पुन्हा अमित देशमुख लातूर 20,613. धारावी, ज्या धारावीसाठी उबाठा सेना आणि काँग्रेस एकत्र आले ते धारावीमध्ये ज्योती गायकवाड 10,689, अमीन पटेल 11,126, नितीन राऊत नागपूरचे 8,342, अस्लम शेख आदित्य ठाकरेंचे सवंगडी 17,007 मतं, जिंकले होते 6,227 मतांनी. बाकी मी आणि हे आपले विश्वप्रवक्त्यांचे छोटे भाऊ 3,450 मुस्लिम दुबार मतं त्यांच्या मतदारसंघामध्ये.
आता मी याच्यातनं काय सिद्ध करू इच्छितो? मी काहीही सिद्ध करू इच्छित नाही. मी पुन्हा एकदा माझीच जुनी भूमिका मांडतोय. दुबार नावं येणं हे काही अनपेक्षित असं नाही आहे, त्याला ॲनामोलीज असं म्हणतात. पण दुबार नाव असलं तरी दोन ठिकाणी मतदान करायला एकतर शाई पुसावी लागते आणि दुसऱ्या ठिकाणी कोणतरी घेऊन जायचं आणि तिकडे ते मतदान करायचं आणि तिकडे मतदान करताना तिथला पत्ता असलेलंही ओळखपत्र दाखवायचं. एकीकडे हे म्हणतात कागज नाही दिखाएंगे, देशामध्ये कोट्यावधी असे लोक आहेत की ज्यांच्याकडे कुठलंच ओळखपत्र नाही आहे किंवा फक्त आधार हे एकमेव ओळखपत्र आहे. त्याच्यासाठीच तर आता SIRला विरोध चालू आहे की फक्त आधार आहे, पुरात वाहून गेली, दुष्काळात जळून गेली ओळखपत्र. आणि त्यामुळे जरी दुबार दोन मतदारसंघात नाव असलं तरी आधार कार्ड काही दोन दोन नंबरात दोन दोन पत्त्यांचं नसणार. आणि त्यामुळे हा सगळा केवळ नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होता. पण आपण दुसऱ्याकडे बोट दाखवत असताना, आपण दुसऱ्याला हसत असताना स्वतःच्या नाकातून शेंबूड कसा बदाबदा बाहेर येतोय याची त्यांना फिकीर नव्हती. त्यांना वाटलं भाजपा याच्यामध्ये काही बोलू शकणार नाही, भाजपावर आरोप केले, निवडणूक आयोगावर आरोप केले, मतदानच घेऊन देणार नाही. हे सगळं एक केवळ आणि केवळ नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम आहे. वाईट या गोष्टीचं आहे की या सगळ्या नाटकात पत्रकारही वाजवा रे वाजवा अशा प्रकारे सहभागी झाले होते. पण आज चांगली गोष्ट आहे की किमान काही वाहिन्यांनी या आशिष शेलारांच्या आरोपांना चांगल्या प्रकारे कव्हरेज दिलेलं आहे आणि त्यामुळे लोकांपर्यंत पोहोचेल की हे सगळे हृदय सम्राट लोक आहेत, हे यांचा ना कुठल्या विषयावरचा अभ्यास आहे ना कुठल्या भूमिकेत सातत्य आहे. याचं कारण जेव्हा ही पत्रकार परिषद झाली तेव्हा लगेच यांचे प्रवक्ते समोर येऊन सांगायला लागले की आम्ही पण तेच म्हणत होतो, आम्ही असं कुठे म्हटलं की फक्त याच मतदारसंघात दुबार नावं आहेत, आम्ही कुठे असं म्हटलं? पण तुम्ही फक्त नावं सांगितली, त्यातलं दुबार मतदान कोणी केलं हे तुम्हाला कळलंच नाही ना, कारण तुमच्या नाकाखालनं, कारण तुमचे कार्यकर्तेच नाहीत बूथ लेवलला, जे बूथमध्ये बसू शकतात आणि येणाऱ्या माणसाला चेहऱ्याने ओळखू शकतात असे कार्यकर्ते ना उबाठा सेनेत आहेत ना मनसेमध्ये आहेत. आणि त्यामुळे दुबार नावं तुम्ही फक्त सांगू शकलात, त्याच्यासाठी काय निवडणूक आयोग तुम्हाला ती प्रिंटआउट देतो, त्या प्रिंटआउटमध्ये बसून चार लोक लावले कामाला की ते नावं मिळू शकतात. मुद्दा असा आहे की दोन वेळेला मतदान करताना तुम्ही कसे पकडणार लोकांना?
आणि ते पकडायची कुठली यंत्रणाही नाही आहे, कल्पनाही नाही आहे. आणि त्यामुळे फक्त तेव्हा कांगावा करायचा आहे की हे निवडणूक आयोगाने जाणीवपूर्वक दुप्पट मतदान झालं. आणि गंमत बघा, असे जर लाखो लोक दोन वेळा मतदान करत असतील तरी मुंबई आणि महाराष्ट्रातल्या शहरी भागात मतदानाचं प्रमाण 45%, 40%, 50%. म्हणजे असे जर लाखो लोक दुबार मतदान करत असतील तर मतदानाचं प्रमाण 80-85% असायला हवं. आणि त्यामुळे हा सगळा गोलमाल मामला आहे. याद्या दुरुस्त करायला काय करायला पाहिजे ही स्पष्ट भूमिका या पक्षांनी घ्यायला हवी, पण ती घेण्याची यांच्यात हिंमत नाही आहे. याचं कारण, जेव्हा तुम्ही तुमच्या मतदार याद्या आधारशी जोडाल, आणि केवळ आधार नाही तर तुमचा मोबाईल फोन आणि तुमचं बँक अकाउंट या सगळ्या जे आपली डिजिटल स्टॅक आहे त्याला तुम्ही हे जोडाल, तेव्हाच तुमच्या याद्या निर्दोष, अगदी 100% नाही पण 99, 99.5% निर्दोष होऊ शकतील. पण या सगळ्या लोकांना केवळ कांगावा करायचा आहे आणि म्हणून हे सोनारासारखं टुकूक टुकूक काहीतरी करत बसले होते, त्यांच्यावर आशिष शेलारांनी जो हातोडा आणलेला आहे त्याच्यातनं त्यांच्या नॅरेटिव्हचे तुकडे तुकडे झालेले आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.